महाविकास आघाडी एक आहे की नाही हा प्रश्न सगळ्यांना आहे. पण या संदर्भामधला जो निर्णय घेतला जाईल तो जो आहे तो त्या ठिकाणी जो आहे तो आमच्या पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून घेतला जाईल. अपेक्षा हीच आहे की संविधान ज्याच्या माध्यमातून कायदे आहेत त्या कायद्याच्या माध्यमातून जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते सांभाळले जातील. ज्या संविधानाला मानणार नाहीत किंवा जे त्या ठिकाणी कायद्याचं जे आहेत हातात घेतात स्वतःच्या, त्यांच्या बाबतीमध्ये आम्हाला नक्कीच विचार करावा लागेल. आम्ही जे तुम्हाला सातत्याने सांगतोय तो आम्ही तेच सांगतोय की आम्ही कायदे मानणारी मंडळी आहोत आणि जे कायदे घेत असेल हातामध्ये त्यांच्याशी किती आम्ही पुढे जाऊ या संदर्भात आम्हाला विचार करावा लागेल. ना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हा सगळ्यांना सुखाची, समृद्धीची, भरभराटीची, आरोग्यमय जावो हीच या ठिकाणी शुभेच्छा देते. आणि आज आपण जे भेटलेलो आहोत की महाविकास आघाडी एक आहे की नाही हा प्रश्न सगळ्यांना आहे. तर महाविकास आघाडीचा जो निर्णय आहे किंवा जो कॉमन मिनिमम प्रोग्राम आम्ही बनवला ज्याच्या माध्यमातून इंडिया अलायन्स स्थापन झाली, राज्यामध्ये महाविकास आघाडी स्थापन झाली, त्या संदर्भामध्ये जो पण निर्णय घेतला जातो हा आमच्याकडे जो आहे तो आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय मल्लिकार्जुन खरगे साहेब, आदरणीय राहुल गांधीजी आणि आदरणीय नेते आमच्या sonia gandhi ठरवत असतात. त्यामुळे आज आपण सगळे सकाळपासून मला फोन करताय, सकाळपासून मला एकाच प्रश्नाचं उत्तर आपण सगळेजण विचारतात, म्हणून मी आज सर्वांना एकत्र या ठिकाणी बोलवलं. आणि ज्या प्रश्न तुम्ही विचारताय मला त्या संदर्भामध्ये मला सांगायचंय की ज्यावेळी Psc ची मीटिंग झाली त्यावेळी बिलकुल कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं की यावेळच्या मुंबई महानगरपालिकेचं जे इलेक्शन आहे त्या इलेक्शनमध्ये जे आहे ते आपली भूमिका वेगळी असली गेली पाहिजे. ही भूमिका कार्यकर्त्यांनी Psc च्या मीटिंगमध्ये मांडली, त्याच्यानंतरच्या झालेल्या एक्झिक्युटिव्ह कमिटीच्या मीटिंगमध्ये मांडली, त्याप्रमाणे त्यांची मतं त्यांनी त्या ठिकाणी नोंदवली. परंतु आमच्याकडे कुठल्याही गोष्टीमध्ये निर्णय घेत असताना त्या ठिकाणी जे आहे ते पक्षश्रेष्ठींशी याबद्दल चर्चा केली जाते. कार्यकर्त्यांचं जे म्हणणं असतं ते पक्षश्रेष्ठींना सांगितलं जातं आणि त्याप्रमाणे कार्यकर्त्यांचं म्हणणं आम्ही सांगू. परंतु या संदर्भामधले सगळे जे निर्णय घेतले जातात ते पक्षश्रेष्ठींकडून घेतले जातात. आणि म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छिते की येणाऱ्या काळामध्ये जेव्हा हा निर्णय घेतला जाईल त्यावेळी पक्षश्रेष्ठींना आम्ही या संदर्भामध्ये आमची भूमिका असेल किंवा कार्यकर्त्यांची जी भूमिका असेल, जी कार्यकर्त्यांनी त्या दिवशी मांडली, Psc मध्ये जी नेत्यांनी भूमिका मांडली ती आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगू, त्याच्यानंतर या संदर्भामधला निर्णय घेतला जाईल. आपल्याला माहिती आहे की या संदर्भामधली जी प्रेस बाईट आपण ऐकली ते त्यांचं मत आहे, जे बहुतेक लोकांचं मत आमच्या पक्षाच्या नेत्यांचं असेल किंवा कार्यकर्त्यांचं आहे, पण या संदर्भामधला जो निर्णय घेतला जाईल तो जो आहे तो त्या ठिकाणी जो आहे तो आमच्या पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून घेतला जाईल.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मात्र अशा अधिकृत निर्णयापूर्वीच भाई जगतापांनी असं वक्तव्य करणं किंवा अशी ठाम भूमिका मांडणं की आम्ही uddhav thackeray किंवा राज ठाकरेंसोबत जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, तर पक्षांतर्गत कुठेतरी काही सूचना देण्याची गरज आहे का, काही विसंवादाची ही प्रक्रिया आहे का असं म्हणावं लागेल?
नाही, मला असं वाटतं की Psc मध्ये मी आधीच सांगताना सांगितलं की Psc असेल किंवा म्हणजे पॉलिटिकल अफेअर कमिटी असेल किंवा आमची एक्झिक्युटिव्ह कमिटी मीटिंग असेल, त्याच्यामध्ये सुद्धा ज्यावेळी चर्चा झाली तेव्हा जे म्हणणं होतं ते नेत्यांनी आमचे प्रभारी रमेश चेन्निथला साहेब आणि यू बी व्यंकटेशजी जे आमचे सेक्रेटरी त्यांच्यासमोर मांडलं. त्याचबरोबर एक्झिक्युटिव्ह कमिटीच्या मीटिंगमध्ये सुद्धा जे आहे ते कार्यकर्त्यांनी आपलं म्हणणं मांडलं. बिलकुल तो पूर्ण कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा अधिकार आहे की त्यांनी त्यांचं मत आहे ते पक्षाला सांगणं, कारण शेवटी पक्ष संघटना कशी मजबूत होईल, पक्ष येणाऱ्या काळामध्ये इलेक्शनला कसा सामोरं जाईल या संदर्भामध्ये चर्चा पक्षामध्ये होत असते. आणि त्याच्यानंतर जो आमचा निर्णय असतो हा पूर्णपणे जो आहे तो आदरणीय आमच्या काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, आदरणीय राहुल गांधीजी आणि आदरणीय सोनियाजी गांधी या संदर्भामध्ये घेतील. त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका, वैयक्तिक भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे. पण येणाऱ्या काळामध्ये या संदर्भामध्ये आम्ही पक्षश्रेष्ठींची चर्चा करू आणि अधिकृत भूमिका जी पक्षाची असेल ती भूमिका आपल्या सगळ्यांसमोर घेऊन येऊ. पण मी आपण बघितलं असेल मागील जवळपास पंधरा वीस दिवसापासून मी सातत्याने एक गोष्ट बोलत आहे की ज्यावेळी इंडिया अलायन्स स्थापन झाली त्यावेळी सुद्धा आमचा एक कॉमन मिनिमम प्रोग्राम होता. ज्यावेळी महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र काम केलं त्यावेळी सुद्धा आमचा एक कॉमन मिनिमम प्रोग्राम निर्माण झाला होता आणि ज्याच्यावरती आम्ही एकत्र म्हणून काम करण्याचा निर्णय घेतला होता. मला अपेक्षा हीच आहे की संविधानाचा धागा घेऊन आम्ही सगळेजण त्यावेळी अलायन्स निर्माण झाली होती. अपेक्षा हीच आहे की संविधान ज्याच्या माध्यमातून कायदे आहेत त्या कायद्याच्या माध्यमातून जे आहे ते या ठिकाणी जे आहे ते सांभाळले जातील. ज्या संविधानाला मानणार नाहीत किंवा जे त्या ठिकाणी कायद्याचं जे आहे तुम्ही हातात घेता स्वतःच्या त्यांच्या बाबतीमध्ये आम्हाला नक्कीच विचार करावा लागेल.
मात्र आक्षेप केवळ यामध्ये राज ठाकरेंनाच असलेला बघायला मिळतो आहे, कारण महाविकास आघाडीत इतर पक्ष आधी होते आणि आता तुम्ही म्हणताय की ते कायदे हातात घेतात, कारण खळखट्याक आंदोलन ही मनसेची भूमिका राहिलेली आहे, ठामपणे ते उघडपणे त्याचं समर्थनही करतात, त्यामुळे काँग्रेसला आक्षेप आहे का, काँग्रेसला आपल्या वोट बँकेची भीती आहे का?
प्रश्न असा आहे की सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की वोट बँकपेक्षा आम्हाला सगळ्यात महत्वाचा ज्या विषय आम्ही सातत्याने जात आहोत तेच मी सांगितल्याप्रमाणे एक म्हणजे ही लोकशाही आणि ह्या देशाचं संविधान, या दोन्ही गोष्टी जपल्या गेल्या पाहिजेत आणि त्याच्या माध्यमातून संविधानाच्या माध्यमातून ज्यावेळी आम्ही धागा सांगतो याचाच अर्थ की सर्वांना बरोबर घेऊन गेलं पाहिजे. मुंबई ही सर्वांची आणि मुंबईचा सर्वांचा जो आहे मुंबईच्या विकासामध्ये आपला हातभार आहे. आम्ही जे तुम्हाला सातत्याने सांगतोय तो आम्ही तेच सांगतोय की आम्ही कायदे मानणारी मंडळी आहोत आणि जे कायदे घेत असेल हातामध्ये त्यांच्याशी किती आम्ही पुढे जाऊ या संदर्भात आम्हाला विचार करावा लागेल. पण प्रश्न असा आहे की पक्षामध्ये निर्णय घेत असताना कोणी वैयक्तिक त्या ठिकाणी निर्णय घेत नसतात, एक सामूहिक निर्णय असतो जो पक्षाच्या श्रेष्ठींना सांगितला जातो आणि पक्षश्रेष्ठी त्याच्यावरती निर्णय घेतात आणि त्याच्यानंतर अधिकृत जी भूमिका असते ती सांगितली जाते. पण सर्वसाधारणपणे काँग्रेस पक्षाची भूमिका आमची जी दिसलेली आहे मागील काळापासून आणि आता सुद्धा आमची भूमिका हीच राहील की संविधान आणि ह्या देशाची लोकशाही जिवंत राहिली पाहिजे, ज्यासाठी आमचे आदरणीय नेते मल्लिकार्जुन खरगे साहेब आणि आदरणीय नेते राहुल गांधी सातत्याने लढत आहेत. आणि ती भूमिका घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये जाऊ आणि आमची भूमिका आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगू जी आमची भूमिका आहे.
मात्र कॉमन मिनिमम तयार होऊ शकत नाही.
बिहार इलेक्शन तुम्हाला लक्षात ठेवून वक्तव्य केले जात आहे का की या इलेक्शन मध्ये त्याचा फरक नाही पडला पाहिजे?
मनसेसोबत मनसेसोबत कॉमन मिनिमम प्रोग्राम तयार होऊ शकत नाही असं तुम्हाला वाटतंय?
नाही, असं आहे की ज्या संदर्भा ज्या या संदर्भामध्ये ज्यावेळी अधिकृत चर्चा होईल तेव्हा आम्ही त्याच्याबद्दल बोलू.
जसं महाविकास आघाडीचा प्रयोग झाला.
पण असे आता पुढे काय होणार जर त्याचे प्रश्नाचे त्या उत्तर मी देऊ शकत नाही.
पण एकीकडे हर्षवर्धन सपकाळ असं म्हणताय की युती किंवा आघाडीचा जो काही निर्णय काँग्रेससोबत स्थानिक पातळीवर घेतला जाईल.
नाही नाही बिलकुल स्थानिक पातळीवर नाही स्थानिक पातळीवर घेतला जाईल, पण त्याच्यासाठी आम्हाला आमच्या पक्षाचे एक प्रोटोकॉल आहे, त्याची एक प्रक्रिया आहे आणि त्या संदर्भामधला जो निर्णय, कारण शेवटी अलायन्समध्ये जायचं की नाही हा निर्णय शेवटी पक्षश्रेष्ठी घेत असतात आणि कॉमन मिनिमम प्रोग्राम मध्ये काही गोष्टी बसतील का नाही बसतील हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
तुम्ही म्हणताय पक्षश्रेष्ठी घ्यावी.
आणि त्याच्यावरती सांगताना मी सांगितलं तुम्हाला की संविधान हा धागा घेऊन आम्ही त्या ठिकाणी चाललेलो आहोत. मुंबईकरांचा विषय घेऊन आम्ही येणाऱ्या काळामध्ये इलेक्शनच्या पुढे जातो आणि म्हणून मला अपेक्षा आहे की या संदर्भामधला निर्णय जो आहे, जसं तुम्ही सांगताय ते बिलकुल आहे, स्थानिक कार्यकर्त्यांचं म्हणणं नेते बिलकुल ऐकणार, स्थानिक स्थानिक नेत्यांना त्या ठिकाणी म्हणणं बिलकुल ऐकणार, पण शेवटी जो निर्णय असतो तो सर्वसाधारणपणे आमचे पक्षश्रेष्ठींच्या माध्यमातून घेतला जातो.
जागा वाटपाचा देखील याच्यामध्ये मुद्दा आहे का?
पण ताई, bhai jagtap आहेत, ते माजी अध्यक्ष आहेत, त्यांचं काही म्हणणं आहे.
कारण का वारंवार विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्हाला सगळ्यात कमी जागा मिळाल्या मुंबईमध्ये, हा देखील एक आरोप होता. आता मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये तीच पुनरावृत्ती होऊ नये यासाठी देखील हा निर्णय महत्वाचा आहे का?
बघा, ही भूमिका सुद्धा आम्ही सातत्याने पूर्वीपासून मांडलेली आहे की आम्हाला अपेक्षा होती की लोकसभेमध्ये आम्हाला तीन जागा आणि त्यांना तीन जागा मिळतील. विधानसभेमध्ये सुद्धा आमची मागणी जास्त होती, कारण आपल्याला माहिती आहे की मागील काळामध्ये काँग्रेस पक्षाचे खूप सारे आमदार निवडून आलेले आहेत, खासदार निवडून आले होते सहाच्या सहा. त्यामुळे आमची अपेक्षा होती की आम्हाला लोकसभेमध्ये तीन जागा मिळाव्यात, विधानसभेमध्ये सुद्धा जास्त जागा मिळाव्यात. पण प्रामाणिकपणे महाविकास आघाडीचा सदस्य म्हणून काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी जे जे उमेदवार मिळाले त्यांची कामं केली, निवडून आणण्यासाठी पूर्ण सहकार्य केलं. त्यामुळे आम्ही ज्यांच्याशी आघाडी करतो त्यांच्याशी पूर्ण प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करत असतो. आणि म्हणून मला अपेक्षा आहे की जो पण काही निर्णय होईल पक्षाच्या माध्यमातून, म्हणजे एकटे लढण्याचा असेल किंवा संयुक्त पद्धतीने जे आहे ते आघाडी करून त्या ठिकाणी लढण्याचा असेल, त्या संदर्भामध्ये जी भूमिका पक्षाच्या माध्यमातून येईल. कारण तुम्ही माझं लोकसभेच्या नंतरच झाल्यानंतर तिकीट झाल्यानंतर काय त्याच्या आधीचं पण स्टेटमेंट बघा, मी स्टेटमेंट कुठल्याही तऱ्हेने बदललेलं नाही. त्यावेळी सुद्धा मी तेच सांगितलं होतं की शेवटी जो पक्ष ठरवेल, कारण पक्षाचे कार्यकर्ते म्हणून पक्ष श्रेष्ठी आणि पक्ष जो निर्णय घेईल तो सर्वोपरी आम्हाला असेल. आणि त्यामुळे जेव्हा तो निर्णय होईल त्यावेळी आम्ही तुमच्याकडे येऊ, तुम्हाला सांगू आणि या संदर्भामधला निर्णय मला अपेक्षित आहे की लवकरच येईल आणि या संदर्भामध्ये क्लॅरिटी तुम्हाला मिळेल.
bhai jagtap यांनी कोणाशी चर्चा केली नव्हती का हे वक्तव्य करण्याआधी?
पण
तुम्ही म्हणताय वैयक्तिक मत आहे, पक्षाची भूमिका त्यांनी मांडली अधिकृतरित्या, त्यांनी चर्चा केली नव्हती का?
नाही, भाई जगतापांनी चर्चा करण्याचा प्रश्न नाही, त्यांना जे वाटलं त्यांनी ते मत मांडलं. असे तर प्रत्येक राजकीय पक्षामधल्या नेत्यांना आपलं मत मांडण्याचा अधिकार, त्यांनी त्यांचं मत मांडलं. ठीक आहे, ती कार्यकर्त्यांची भूमिका आहे, मी तुम्हाला आधीच सांगितलं. Psc मध्ये काही नेत्यांची भूमिका आहे, सर्वांची भूमिका असू शकते, पण शेवटी निर्णय जो असतो तो वरच्या लेवलला होतो, त्याच्यावर चर्चा होते, त्याच्या बाकीच्या गोष्टीच्या गोष्टी ठरतात. आणि मल्लिकार्जुन खरगे साहेब, राहुल गांधीजी आणि सोनिया गांधीजी याच्या संदर्भामधला निर्णय घेतील आणि जेव्हा निर्णय येईल तेव्हा आम्ही त्याबद्दल बोलू.
पण त्यांचं वक्तव्य आहे ते लक्षात घेण्यात येणार आहे का?
यापूर्वी
तुम्ही आता अध्यक्ष आहात, ते माजी अध्यक्ष आहेत, कुठल्या अ, त्या त्या तुमच्या बोलतायत.
नाही, काँग्रेसच्या प्रत्येक सिनियर नेत्याचं मत आम्ही बिलकुल त्या ठिकाणी जे आहे त्याची पूर्ण नोंद करत आहोत, त्याच्या मताला पूर्ण आम्ही सन्मान करतो. पण त्याचबरोबर मी एक गोष्ट सांगते की varsha gaikwad असेल किंवा कोणी असेल, आम्ही शेवटी पक्षाचे पाईक कार्यकर्ते आहोत. पक्ष श्रेष्ठी आणि पक्ष जो निर्णय घेतो तो सर्वतोपरी असतो. पक्षाने जेव्हा ठरवलं की तुम्हाला लढायचं या सीटात, त्यावेळी त्या सीटात लढण्याचं काम आम्ही करतो. पक्ष जेव्हा सांगतो की आपल्याला अलायन्समध्ये जायचं, आम्ही अलायन्समध्ये जाऊन त्या ठिकाणी काम करणार. पक्ष जेव्हा सांगणार की आपल्याला एकटं लढण्यासंदर्भामध्ये, पण पक्षाला आम्ही आमची भूमिका नक्की त्या ठिकाणी जाऊन सांगतो की बाबा कार्यकर्त्यांचं हे म्हणणं आहे, संघटनेमध्ये हे म्हणणं आहे की विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आपल्याला जास्त जागा मिळायला पाहिजे होतं. हे सर्वसाधारणपणे कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे आणि ते काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
तर यापूर्वी आपण जर बघितलेलं होतं की वंचित एक मिनिट, एक मिनिट.
अ, पण पक्षाची विचारसरणी पक्षाची विचारसरणी
यापूर्वी वंचित ज्या वेळेला मविआमध्ये सहभागी होत होतो त्यावेळेला सुद्धा नाराजीचे सूर होते. आता श- कुठेतरी ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत, त्यावेळेला मनसेला सहभागी करून घेत असताना पुन्हा एकदा मविआसोबत सुद्धा चर्चा करावी लागणार.
असं आहे की तुम्ही वंचित आघाडीचा जो प्रश्न विचारला, वंचित आघाडीने सामील व्हावं ह्याच्यासाठी किती प्रयत्न केले याचे स्वतः जे उदाहरण मी आहे, जिवंत उदाहरण. मला आठवते की माझ्या बाजूला सन्माननीय प्रकाश आंबेडकरजी बसले होते, मी त्यांना सांगितलं होतं, कारण त्यावेळची लढाई आणि आताची सुद्धा लढाई या देशाचं संविधान वाचवलं गेलं पाहिजे. आज आपण बघतोय की लोकशाहीला किती मोठा घाला आहे, ज्यावेळी मतदार यादीमध्ये ज्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये घोळ केले जातात. आज आम्ही बघतो आहोत की मुलांच्या त्या ठिकाणी जे बजेट आहे ते वळवलं जातं, मोठ्या प्रमाणामध्ये स्कॉलरशिप बंद होतात. अशा वेळेला तू जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं उत्तर मी एवढंच देईन की अपेक्षा मी हीच करते की सुरुवातीपासून आमची एक भूमिका राहिलेली आहे आणि ती भूमिका आमची आजही ठाम आहे की या देशाचं संविधान, या देशाची लोकशाही टिकली गेली पाहिजे आणि संविधानाचा धागा पकडून कायदे मंडळाची विचारसरणी ठेवणाऱ्या प्रत्येक पक्षाशी कॉमन मिनिमम प्रोग्राम आघाडी करायला आम्ही तयार आहोत. पण जे स्वतःच्या हातात कायदे घेत असेल त्याच्या संदर्भामध्ये आम्हाला विचार करावा लागेल, आम्हाला आमच्या श्रेष्ठीने त्या संदर्भामध्ये सांगावं लागेल.
पण यामुळे उद्धव ठाकरेंचा पक्ष, संजय राऊत यांनी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांच्या तक्रारी सुद्धा दिल्लीमध्ये केल्या, पत्र लिहून केल्या, अशा देखील बातम्या आल्या. उद्धव ठाकरेंशी काही चर्चा झालेली नाही का? कारण ते जर भावासाठी इतके आग्रही असतील तर.
नाही, मला मला या तक्रारीच्या संदर्भामधली पण कल्पना नाही की संजय राऊत साहेबांनी कोणत्या नेत्यांच्या तक्रारी केल्या आणि का केल्या ह्याच्याबद्दल मला काही कल्पना नाही. आणि याच्यामध्ये मला असं वाटतं की हा निर्णय जो पण होईल त्याच्यामध्ये मी जसं सांगितलं की वरची मंडळांचं सगळ्यांशी एकमेकांशी त्या ठिकाणी बोलणं चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं जे आहे, तुम्ही राऊत साहेब असतील किंवा सन्माननीय uddhav thackeray साहेब असतील किंवा मल्लिकार्जुन खरगे साहेब असतील, या सगळ्यांना एकमेकांशी चांगल्या तऱ्हेने जे आहे मधल्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की त्यांनी ज्यावेळी राहुलजींनी बोललं होतं तेव्हा ते सहकुटुंब सुद्धा आले होते. त्यामुळे प्रश्न असा आहे की सध्या जे आपण चर्चा करत आहोत या संदर्भामध्ये आमची स्पष्ट भूमिका घेऊन आम्ही त्या ठिकाणी येऊ आणि आपली भूमिका सांगू. पण कोणाची तक्रार केली हे मला काही माहित नाही. त्या संदर्भात
काही मुंबई काँग्रेस मुंबई काँग्रेस
मात्र कॉमन मिनिमम प्रोग्राम एक असाही आहे की ज्या आधारात तुम्ही म्हणत होता की महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडी हे एका कॉमन मिनिमम प्रोग्रामवर आधारित आहे. आता मतदार याद्यांमधला घोळ हा एक कॉमन मिनिमम प्रोग्रामचाच भाग होऊ शकत नाही का? कारण राहुल गांधींनी सुद्धा तेच मत मांडलेलं आहे जे राज ठाकरे म्हणतायत. राज ठाकरे म्हणून हे म्हणतायत की हे तर मी खूप राहुल गांधींच्याही आधीपासून म्हटलेलं
दोन हजार सतरा
दोन हजार सतरा पासून
आहे, दोन
पासून बोलतो.
बोलतो.
हजार सतरा पासून.
असं आहे की आमचे नेते जननायक राहुल गांधीजींनी ज्यावेळी पत्रकार परिषद घेतली पहिल्यांदा, बेंगलोरच्या संदर्भामध्ये, त्यांनी पुराव्यासकट त्या ठिकाणी जे आहे ते कसं कसं मतदार याद्यामध्ये गोळ केले जातात. त्याच्यानंतर जी दुसरी पत्रकार परिषद घेतली जी महाराष्ट्र आणि पुन्हा एकदा कर्नाटका संदर्भात घेतली गेली, त्याच्यामध्ये कशा तऱ्हेने वोट जे आहे ते डिलीट केले जातात आणि ज्या तऱ्हेने त्यांनी त्याची पूर्ण मांडणी केली आणि ज्या तऱ्हेने त्यांनी त्याची उत्तरं दिली त्याच्या माध्यमातून एका मोठ्या जे आहे तो घोटाळ्याला त्या ठिकाणी उजागर करण्याचं काम आदरणीय येथे राहुल गांधीजींनी केलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकशाहीचा आत्मा हे इलेक्शन असतं. सर्वांना माहिती आहे की आपण सातत्याने जाहिराती करतो की पारदर्शक पद्धतीने इलेक्शन झालं पाहिजे, प्रत्येकाने इलेक्शनमध्ये मतदान केलं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीची किंमत आणि त्याच्या मताची किंमत सेम, पण तशा तऱ्हेने होताना दिसत नाही. आणि तुम्ही जो प्रश्न विचारताय ते कॉमन मिनिमम प्रोग्राममध्ये बिलकुल हा तर आहेच मतदार यादीचा, पण बाकीचे सुद्धा काही विषय आहेत ज्याच्यामध्ये कॉमन आपला विचारसरणी असली पाहिजे आणि त्याच्याबद्दल आम्ही गेलं पाहिजे. त्या संदर्भामध्ये आम्ही आमच्या पक्षश्रेष्ठींशी बोलू आणि तुमच्याकडे येऊन सांगू त्याच्या संदर्भामधला काय निर्णय झालेला आहे.
पण तशी कॉमन जर बघायला गेलं तर ज्यावेळेला महाविकास आघाडी एकत्र झाली त्यावेळेला uddhav thackeray यांचा जे हिंदुत्वाचा विचार होता तो अ, काँग्रेसला पटणारा होता का? तेव्हा तुम्ही कुठल्या कॉमन याच्यावर एकत्र आलात?
आता मला असं वाटतं की या मागच्या काळामधल्या हिस्टॉरिकल गोष्टीमध्ये, इतिहासामध्ये मला जास्त घेऊन जाऊ नका. त्यावेळी जर तुम्ही कदाचित अभ्यास केला नाही की त्यावेळेचा कॉमन मिनिमम प्रोग्राम जो होता तो पण संविधानावरतीच बस होता.
मात्र तुम्ही हिंदुत्वाच्या मुद्द्याकडे त्यावेळेस दुर्लक्ष केलं का?
नाही नाही मी मी तेच बोलले ना की त्यावेळेचा सुद्धा जर तुम्ही कॉमन मिनिमम प्रोग्राम बघितला तर तुम्हाला त्या तुम्ही जर त्यावेळेचा सुद्धा कॉमन मिनिमम प्रोग्राम बघितला तर मी तुम्हाला जबाबदारीने सांगते की त्याच्यामध्ये तुम्ही जे बोलताय ना की देशाचं संविधान सर्वतोपरी करून त्या ठिकाणी कार्यक्रम केला होता, त्या ठिकाणी कशा तऱ्हेने पुढच्या काळामध्ये आमची काय गोष्ट असली पाहिजे, आमची प्रायोरिटी काय असली पाहिजे, महिला असली पाहिजे, कष्टकरी असले पाहिजे, वंचित वर्ग असला पाहिजे, याच्या संदर्भामध्ये भूमिका लिहिली गेली.
कॅमेरा.
त्यामुळे मला असं वाटतं की थोडा अभ्यास करण्याची आपल्याला आवश्यकता आहे. पण जो माझ्या माहितीनुसार आहे त्यावेळी सुद्धा संविधानचा धागा पकडूनच आम्ही ज्या ठिकाणी अलायन्स करण्याचं काम केलं होतं.
तरी तुम्ही आता अ, भाई जगतापांच्या वक्तव्याची पा- पाठराखण करतायत, परंतु ताई आणि भाऊ हे एकाच मंचावरती कधी दिसतील? मुंबई काँग्रेसमध्ये ही फूट आहे का काही?
मी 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 कोणाच्या मी एक गोष्ट सांगते, मी या ठिकाणी पक्षाची प्रमुख म्हणून भूमिका मांडते आणि पक्षाची प्रमुख म्हणून भूमिका भूमिका मांडताना असं आहे की शेवटी आम्ही सगळे एका पक्षाचे कार्यकर्ते आहोत. त्यांनी त्यांची वैयक्तिक भूमिका मांडली, त्या भूमिकेवरती मी माझा एक पक्ष संघटनेची प्रमुख म्हणून मत मांडते की आमच्या पक्षामध्ये शेवटी जे निर्णय असतात ते पक्ष प्रमुख घेत असतात, पक्ष घेत असतो आणि जो पक्षाचा निर्णय असतो तो सगळ्या नेत्यांना स्वीकार करून त्या ठिकाणी कामाला लागावं लागतं. आमची भूमिका, कार्यकर्त्यांची भूमिका, तुम्ही उशिरा तुम्हाला माहित नसेल, मी सांगितलं की Psc मध्ये जी भूमिका कार्यकर्त्यांनी मांडली, नेत्यांनी मांडली, ती त्यांनी पुन्हा टीव्हीच्या माध्यमातून सांगितली.
पण ताई अ, दो- काँग्रेसमधल्या फुटीच्या संदर्भात आहे, कारण तर दोन गट काँग्रेसमध्ये आहेत.
नाही, मला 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 हेच कळत नाही की सातत्याने हे जे एक परसेप्शन त्या ठिकाणी करण्यास करण्याचा काही लोकांचा जाणीवपूर्वक प्रयत्न असतो. असं आहे की संजय राऊत साहेब मत मांडतात, प्रत्येक मत काय असं थोडी असतं किंवा इतर पक्षामध्ये सगळे असतात थोडी असे विचार करून मांडतात, ते त्यांच्या पक्षाची कधी कधी भूमिका मांडतात, त्यांना वाटतं त्यावेळी त्यांना जी भूमिका योग्य वाटते ती ती भूमिका मांडतात.
नाही, ते पक्षात
आणि पक्ष त्यांना असं असतं की पक्षामध्ये ज्यावेळी एकदा भाई जगतापांना वाटलं, जे मी तुम्हाला सांगितलं की Psc मध्ये जे मत मांडलं गेलं ते त्यांना वाटलं की जनरल पब्लिकमध्ये मांडलं गेलं पाहिजे. पण मी पक्षप्रमुख म्हणून सांगितलं की आपली जी भूमिका आहे ती पक्षापर्यंत गेली पाहिजे आणि पक्षाच्या माध्यमातून निर्णय घेतले गेले पाहिजे. ती भूमिका आमची आज पण आहे. त्यांना वाटलं त्यांनी ती भूमिका मांडली. ही भूमिका सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आहे, तर कार्यकर्त्यांची भूमिका त्यांनी त्यांच्या मतामत मांडली असेल, ती भूमिका आम्ही ज्येष्ठांपर्यंत जाऊ.
नाही, परंतु
मुंबई अध्यक्ष म्हणून
एक नोव्हेंबरला
मुंबई कॉलेजच्या संदर्भात काही स्पष्टीकरण नाही, नाही, तुम्ही मध्यंतरी कंपोजवरती आरोप लावलेले होते,
मुंबई अध्यक्ष म्हणून तुम्ही उद्धव ठाकरेंची भेट घेणार का? तुम्ही उद्धव ठाकरेंची भेट घेणार का?
अरे बाबा, मी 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 विचार मी मी विचार केला होता की आता दिवाळीमध्ये यावेळेला काहीतरी एक बंपर धमाका घेऊन येऊ, पण आता त्या दिवाळी राहिलेली आहे, पण येणाऱ्या काळात नक्कीच आम्ही दुसरे काही विषय पण तुमच्या समोर घेणार आहे.
त्याची काय पुढे परत जाणार आहे तिकडे?
एक तारखेला जो
मुंबई महानगरपालिकेच्या भ्रष्टाचारासंदर्भामध्ये प्रत्येक हप्त्याला आमची महायुती मस्त आणि मुंबईकर मात्र त्रस्त या विषयाची चालू आहे. येणाऱ्या काळात पण आम्ही एक विषय घेऊन तुमच्या समोर येणार आहोत.
मुंबई अध्यक्ष म्हणून तुम्ही उद्धव ठाकरेंची भेट घेणार का?
ताई, आताच अभियंत्याच्या अभियंत्याच्या बदल्यावरतून स्थगिती दिलेली आहे.
या संदर्भात चर्चा करणार
अभियंत्याच्या बदल्या.
मुंबई महा दुर्दैवाने प्रत्येक विषयाला तुम्ही कुठेतरी वेगळीकडे घेऊन जाण्यापेक्षा ह्या महत्वाच्या मुंबईकरांच्या विषयावर बोला. आज मुंबई महानगरपालिकेमध्ये जो भ्रष्टाचार चालू आहे, ज्या मुंबई महानगरपालिकेमध्ये अभियंत्याची ज्या ठिकाणी बदलीच्या संदर्भामध्ये सातत्याने मोठ्या तक्रारी प्राप्त आहेत, त्या संदर्भामध्ये आपण बोललं गेलं पाहिजे. आणि या माध्यमातून एक मोठी भ्रष्टाचाराचं एक मोठं त्या ठिकाणी जे आहे बदल्यासाठी एक मोठा त्या ठिकाणी कसा व्यवहार केला जातो करोडोचा, हे समोर आला, त्याच्यावरती चौकशी व्हायला पाहिजे. त्याला तर स्टे दिले, पण प्रश्न असा आहे की याचे काय होतं, म्हणजे मधल्या काळामध्ये पीएच्या संदर्भामधल्या अशा चौकशा आल्या, आता अधिकाऱ्यांच्या संदर्भामधल्या आल्या, पोलीस भरत्यांवरती सातत्याने पोलिसांच्या बदल्यांवरती सातत्याने चौकशी करण्यासाठी त्या ठिकाणी चौकशांचे निर्णय घेतले जातात. आणि ह्या सगळ्या विषयावरती जे मुंबईकरांचे मूलभूत विषय त्यावर बोलले गेले. आता मी हिंदीमध्ये बोलते की
मुंबई मुंबई अध्यक्ष म्हणून तुम्ही उद्धव ठाकरेंची भेट घेणार का? या संदर्भात चर्चा करणार का?
मैं या मैं आप सभी का बहुत धन्यवाद व्यक्त.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.